ते अजिबात येत नाही म्हणता प्रचंड रोडवर थांबले अभन्यवाद आपण साहेबांची तब्येत करा तो थांबवायचा असेल तो थांबवायचा उपरोक्त म्हणत नाही असं मी म्हणतो अशी परिस्थिती जना पाटील यांची जी मागणी की मराठा समाजाला ओबीसीतून मराठा समाजाला असताना ओबीसीच्या कोठ्यातून आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे या मागणीच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलीच उद्धव ठाकरे यांनी असताना मजेशीर भूमिका त्यांनी मोदींकडून टक्केवारी वाढून घ्या टक्केवारी मोदींकडून जा टक्केवारी वाढवून घ्या वाढवून घेतल्यानंतर मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या आणि त्यांना आरक्षण देऊन मोकळं म्हणजे कोंबडीचं जे खुराडं असत त्याच्यामध्ये कोला सुटला तर काय होणार एकही कोंबडी शिल्लक राहणार नाही ही अशी असणारी शिवसेनेची भूमिका आहे इथला कुठलाही राजकीय पक्ष ही भूमिका घेणार नाही एवढं ना ना लक्षात घ्या जलाके पाटील यांनी असताना अवघड जागी दुखणं सुरुवात केली असे मी त्या ठिकाणी मानतो आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की ओबीसीच आरक्षण हे बळीचा बकरा झालाय हे आपण लक्षात घ्या म्हणजे कुर्बानी का बकरा म्हणतो नाही का आपण भांडण श्रीमंत मराठ्याचा आणि गरीब मराठ्याचा ताकद घेण्याचा प्रयत्न करतो बा आरक्षण मिळालं तर आपल्याला असताना थोडीशी ताकद मिळेल आणि ताकद मिळाली तर या श्रीमंताशी लढता येईल अशी परिस्थिती आणि म्हणून आता हळूहळू पाटील हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅन पक्का झाला म्हणून सांगतात की त्यांना असताना शरद पवारांनी उभं केले अशी परिस्थिती त्यांच्या भांडणामध्ये ओबीसीने बळी द्यायचं का तुमचा बळी द्यायचा का नाही ना शंभर टक्के नाही मग यांच्यामध्ये आपण असणारा आपला निर्णय काही ना काहीतरी घेतला पाहिजे आणि म्हणून आम्ही म्हणालो की विधानसभेमध्ये किमान शंभर ओबीसीचे असणारे आमदार आले किमान शंभर आले कारण का ही लढाई होणार जिल्हा परिषद पंचायत समित्या नगरपालिका संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये अजून असणारं पिटिशन पेंडिंग आहे

याला स्थगिती देण्यात येत आहे तुम्ही काय करू शकता का ही लढाई आता रस्त्यावरची लढाई नाही ही, ही लढाई उद्याच्या विधानसभेतली असणारी लढाई शंभर खासदार पाठवण्याची आपल्याला संधी आलेली आहे तिचा वापर करणार का की नाही वापर करणार की नाही आणि वापर करायचा असेल तर काय केलं पाहिजे कोण निवडून दिले पाहिजे मग <coughs> तो धनगर असेल माळी असेल कोळी असेल कुंभी असेल लोहार असेल सोनार असेल कोणी असेल त्याला मतदान आपण केलं नाही तर माझ्या समाजाचं नाही आता काय करू काय बघितलंच नाही मी हसलो पण तो हसलाच नाही मी कांदा मला सांगतात लोक साहेब आणि मतदान नाही दिलं कशा कांदा याच्यावर अरे म्हटलं हे काही भांडण्याचं जाग आहे का म्हणून बघितलं नाही म्हटलं तिथे दोन थोबाडीत लावून द्यायचा तुझा नाग काढायचा ते मनामध्ये एवढी दिवस कशा काढतो आणि म्हणून मित्र शंभर ते असते आमदार त्याच्याच बरोबर एक लक्षात घ्या हे सभागृह कितीच आहे एखादा ठराव मंजूर करायचा असेल तर किती लागतात एखादा ठराव मंजूर करायचा असेल तो किती एकशे पंचेचाळीस आता शंभर आणले उरलेले कुटुंब आणायचे हा खरा खेळ आहे पक्षाचे जसं आपण म्हणतोय की ने शंभर आणले पाहिजे एक एकशे एकोणसत्तर कुटुंब आहेत ते मान त्यांनी जन्म मानले की आपणही निवडून आण पण ज्याला बॅलेन्सिंग आपण असं म्हणतो हे बॅलेन्सिंग इथे असणार सत्तावन्न जागा आहे या कुठल्या जागा आहेत सत्तावन्न या सत्तावन्न कुठल्या जा जागा आहेत एस सी एस टीच्या ज्या राखीव आहेत त्या एस सी एस टी ज्या आहेत त्यांचा संबंध आहे नाही असं नाही आरक्षण तत्वाशी त्यांचा असताना संबंध आहे पण ओबीसी एकशे पंचेचाळीस घ्यायचे असतील तर मग आपण सुद्धा या सत्तावनच्या जा, सत्तावन जागा ओबीसीच्या मताने जिंकून आल्या पाहिजेत या ओबीसीच्या मताने जिंकून आल्या पाहिजे आणि एकूण एक ओबीसीने मतदान त्या ठिकाणी केलं दुसऱ्या बाजू मराठ्याने मतदान के केलं मराठा समाजाने मतदान केलं त्यांनी आम्हाला निवडून आणले म्हणून आम्हाला त्यांच्या बाजूने मतदान द्यावं लागेल हक्काची माणसं असून आपल्याकडून निवडून आली नाही ते मागावं लागेल आणि एकशे पंचेचाळीस हा आपण गाठू शकणार नाही अशी या सगळ्या खेळामध्ये या सत्तावन जागा महत्वाच्या वाटत महाराष्ट्र त्याला शरद पवारांनी अगोदर ना ना। के के एक शे पंचवीस जागा मी निवडून आणणार नंतर दुरुस्त केलं की आगाडी पक्ष या एकशे एकोणसत्तर कुटुंबांचे कैदी आहेत हे लक्षात हे कैदी आहे आत्ताचे सुद्धा एकतीस मराठा खासदार निवडून आले आपण तहसीलदाराकडे जातो तर आपल्या कुटुंबाचं झाड काढण्यासाठी आपण तशाच रीतीने हे सगळे एकतीस खासदार ते आहेत आणि हे कोणाकोणाचे नातेवाईक आहेत तेवढं फक्त बघा एकमेकांचे नातेवाईक आहेत की नाही एकतीस एकतीस खासदार एकमेकांचे एक एक पक्षातून निवडून आले नाही असं नाही तेव्हा हे नातेवाईकांचं जे राजकारण आहे त्याच्या आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ही विधानसभेची निवडणूक महत्वाची आहे आपण त्या ठिकाणी जाई आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट आपण केली पाहिजे ही लाईन कधी मी घेत नाही आरक्षणासाठी ना या ठिकाणी घ्यावी लागते आणि ती म्हणजे आपला विरोधक कोण कोण आपला विरोधक ओबीसीचा ओबीसीचा विरोधक कोण घेतली अजून कोण या निवडणुकीमध्ये मी जसं बघितलं दोन तट पडलेले आहेत जरांगी पाटलांना पाठिंबा देणारा तो असणारा मराठा ग्रुप आहे आणि दुसऱ्या बाजूला जरांगी जरांगी पाटलांना विरोध करणारा जो आहे तो ओबीसीचा ग्रुप आहे हे दोन तट पडले हे दोन तट कशावर पडले तर हे दोन्ही तट मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यायचं की न द्यायचं मी आपल्याला असाला विचारतो किती जणांना असं वाटतं की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं त्या सगळ्यांनी हातवरती करा मी असं इथे जो गेले अनेक दिवस या ठिकाणी मांडतोय की ओबीसीचं आरक्षण ओबीसी ला राहिलं पाहिजे आणि एक नवं ताट आपल्याला तयार करावं लागेल की ज्याच्यामध्ये जनांगी पाटील यांच्या पाठीमागे जो गरीब मराठा उभा राहिलेला आहे त्याची सुद्धा आपल्याला सोय करावी लागेल मला काही जण म्हणतात तुम्ही कशाच त्यांच्याशी वकिली करताय म्हटलं मी वकिली करत नाही ते एक राजकीय पक्ष आम्ही आहोत आज दुर्दैवाने गावामधली महसूल स्थिती आपल्याला असणार स्वीकारलं ओबीसी मधला असणारा किंवा इतर समाजा नॉन मराठा समाजामधला असताना मी जर शब्द प्रयोग केला तर नॉन मराठा समाजातला असणारा मुलगा भयामध्ये आला विशी भया ओलांडून गेली पंचवीशी आली तर त्याचं लग्न होऊन जात त्याच लग्न होऊन तो त्याच्या आयुष्याला दुर्दैवाने जमिनीचं वाटप झालं लहान हिस्से झाले आणि साधनं काही राहिली नाही म्हणून असला हा गरी जो गरीब मराठा जो आहे तिशीच्या आसपास जरी आला तरी लग्नापासून वंचित राहतो अशी असणारी परिस्थिती हे सत्य आहे आपलं भांडण नाही मान्य आहे मला जणांगी पाटलाशी आपलं भांडण नाही मान्य आहे मला त्याला येऊ घ्यायचं ना हेही आपलं मान्य पण वास्तव्य आहे तेही आपण असतात या ठिकाणी स्वीकार समाजाचं स्वास्थ आणि समाजाची शांतता ही राहणं त्याच्यातलं असणार महत्वाचं असं मी त्या ठिकाणी मानतो मी आज आपल्याला सांगणार आहे की ओबीसीने स्वतःचं आरक्षण पूर्णपणे सापून ठेवायचं असेल पूर्णपणे सापूद ठेवायचं असेल तर त्यांनी या निवडणुकीपुरती मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान करू नये हे मी जाहीर म्हणतो हे फक्त दाखवण्यात आलं म्हणून म्हणत नाही उद्याचं आमदार पाहिजे आमदार नसेल तर तुम्ही काय करणार इथे कदाचित काँग्रेस कदाचित एन सी पी कदाचित तिथला असणारा शिवसेना किंवा एकनाथ शिंदे यांनी जर भूमिका घेतली असती की नाही आम्ही असणारा ओबीसीचं आरक्षण वाचू आणि मराठा समाजाचा समावेश करून देणार नाही त्यांचं वेगळं ताट धरू तर ही भूमिका आम्हाला घ्यावी लागली नसती पण त्यावेळेस ते बसलेले आहेत त्यावेळेस छुपा पाठिंबा आहे हे आपण असाल लक्षात घेतलं जेव्हा आपण अधिकार ज्याच्यासाठी आम्ही लढलो ऐंशी साली लढलो नव्वद साली लढलो आणि ओबीसीचा आरक्षण मिळालं ते तसं ज्या तसं राहावं याची ह्याची आम्ही असं काळजी त्या ठिकाणी घेणार आणि म्हणून मी आपल्यासमोर बोललो ते याच निवडणुकीपुरतं बोललेलं आहे पुढच्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका वेगळी राहील माझं आव्हान आहे की, की ही जी आरक्षण बचाव यात्रा आहे तिची सा तिचं जाहीर सभेमध्ये औरंगाबादला सात तारखेला होणार आहे सात तारीख ही मंडल दिवस आहे मंडल त्या दिवशी लागू झाला मी तमाम ओबीसीना आणि आरक्षणवाद्यांना आव्हान करतो आहे की आपण सगळेजण औरंगाबादला पोचा हे आव्हान करतो आणि आपली रजा घेतो